शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण एका नवीन कीटकनाशकाविषयी माहिती घेणार आहोत, जे की सर्वांनाच परिचित असलेले वायगो बायर कंपनीचे हे कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, वायगोविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये आपण घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणकोणत्या किडींवरती कंट्रोल आपल्याला पाहावयास मिळतो, त्याचबरोबर याचे प्रमाण असेल, किंमत असेल, फायदे असतील, महत्त्वाची माहिती असेल, कधी वापरलं पाहिजे, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कॉम्बिनेशन कोणते घेतले पाहिजेत, असे संपूर्णपणे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता बायर कंपनीच्या वायगो या कीटकनाशकामध्ये घटक बघितलं तर tetraniliprol, जे की अठरा पॉईंट आठ टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. एस सी म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट, जे की लिक्विड पांढऱ्या स्वरूपात आपल्याला उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर याची मोड ऑफ ॲक्शन युनिक आपल्याला पाहावयास मिळते. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये सिस्टमिक ॲक्शन आहे. सिस्टमिक म्हणजे काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर पिकाच्या सिस्टीममध्ये राहून हे येणाऱ्या किडींवरती रोकथाम करण्याचं काम चांगल्या प्रकारे आपल्याला करताना दिसून येतं. बघा याच्यामध्ये ॲक्रोबॅटल ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. ॲक्रोबॅटल ॲक्शन म्हणजेच काय, तर बघा ज्यावेळेस आपण एखादं रोप लावत असतो त्याच्यात नवीन पाने, नवीन पालवी फुटत असते, त्या पालवींवरती कीड लवकरात लवकर अटॅक करत असते, त्यामुळे त्या ठिकाणी ते पीक नामशेष आपल्याला झालेले दिसून येते. त्याच ठिकाणी जी नवीन पाने आहेत, कोवळी पाने आहेत, त्यावरती हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येते. एक संरक्षण अशी एक लेअर तयार करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे काय होतं, त्या पानावरती किडीचा लवकरात लवकर अटॅक होत नाही, असाही आपल्याला याचा फायदा दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर पानाच्या आरपार जाऊन पाठीमागच्या भागाला जाऊन त्या ठिकाणचे कीड मारण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. बघा, जी पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, हे पानाच्या पाठीमागे रस शोषण ग्रहण करण्याचं काम करत असतात. त्यावेळेस काय होतं, आपण स्प्रे केल्यानंतर पानाच्या वरती स्प्रे पडल्यानंतर पा त्या त्या ठिकाणची कीड मरते, परंतु ट्रान्सलमिनर ॲक्शन असल्यामुळे आरपार जाऊन पाठीमागच्या किडींवरती सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्याचं काम करताना आपल्याला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, हे रूट सिस्टमसुद्धा आपल्याला वापरायचं, म्हणजे आपण ड्रिंचिंगसुद्धा याची करू शकतो. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता किडींच्या स्नायूंची जी मजबूती आहे ते कॅल्शियममुळे आपल्याला पाहावयास मिळते. बघा, आपण जर याचा स्प्रे घेतला तर कॅल्शियमची जी चेन आहे ती ब्रेक होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत आपल्याला दिसून येते. त्यावेळेस काय होतं, आपण स्प्रे केल्यानंतर त्यांच्या स्नायूंची जी मजबूती आहे ती पूर्णपणे ढासळलेली दिसून येते. त्यामुळे त्या किडींना एका जागेवरून दुसरीकडे जाता येत नाही, त्याच ठिकाणी ते मेले जातात शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये झायलम ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. झायलम ॲक्शन म्हणजेच काय, तर आपण स्प्रे करून वरती स्प्रे केल्यानंतर ते वरतून झाडाच्या पूर्ण मुळांपर्यंत हे पोचलं जातं. आपण ड्रिंचिंग स्वरूपात जर केलं तर मुळाद्वारे पूर्ण पानांकडे पसरण्याचं हे चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. चारी बाजूने याचा फायदा होतो. क्विक ॲक्शन असल्यामुळे शेतकरी मित्रांनो काय होतं, तर आपण स्प्रे केल्यानंतर लगेच काही सेकंदातच याचं काम आपल्याला पाहावयास मिळते. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे या वायगोची मोड ऑफ ॲक्शन, म्हणजे आपल्या चारी बाजूने आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता वायगो या कीटकनाशकाचा स्टेजचा जर विचार केला म्हणजे कोणत्या पिकाच्या कोणत्या स्टेजला याचा आपण वापर केला पाहिजे, तर बघा आपण कोणत्याही स्टेजला याचा वापर करू शकतो, फक्त फ्लावरिंग स्टेज सोडून याचा वापर करा. कारण की शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला मधमाशांची गरज असते त्यावेळेस याचा वापर करू नका, कारण की याच्या वासाने मधमाशा येत नाहीत. ज्यावेळेस मधमाशांची गरज नसते त्यावेळेस आपण याचा वायगोचा वापर करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर सर्वच पिकामध्ये वापरू शकतो. कारली, ककडी, दोडका, त्याचबरोबर डाळिंब असेल, द्राक्ष असेल, वेलवर्गीय पिके असतील, फळवर्गीय पिके असतील, लिंबूवर्गीय पिके, सर्वच पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या किडींवरती कंट्रोल पाहावयास मिळतो, तर बघा जी तंबाखू अळी आहे सर्वच पिकामध्ये आपल्याला पाहावयास मिळते, त्या तंबाखू अळीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्याच्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर लीफ फोल्डर असेल, जे की पाने कुरतडणारी अळी असते बघा, आपल्याला सर सहसा सर्वच पिकामध्ये आपल्याला पाहावयास मिळते, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर तणाछेदक म्हणजेच उंट आळी आपल्याला सेमी लुपर आपण म्हणतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतो, जे की सोयाबीन असेल, भुईमुग असेल, त्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते, त्याच्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर पतंग असतील. त्याच्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या मका पिकामध्ये जी लष्करी आळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्रास देताना दिसून येते बघा, त्या लष्करी आळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर फ्लावर पिकामध्ये जी डाय ब्लॅक मावता जे कीड आहे, ज्यामुळे पूर्णच पिकाचे नुकसान आपल्याला पाहावयास मिळते, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहावयास मिळतो. अशा इतर अनेक कीटकांवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो याचा दुहेरी फायदा बघितलं तर बघा, आपण काय काय असे कीटकनाशक असतात की जे स्प्रे केल्यानंतर फक्त अडल्ट अवस्थेलाच मारण्याचं काम करतात, परंतु आपण जर अंडी, त्याचबरोबर पतंग अवस्था असेल, आळी अवस्था असेल, अडल्ट अवस्था असेल, अशा तिन्ही चित अवस्थेत जर मारायचं असेल तर आपण वायगोचा वापर करा, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. कारण की हे अंडेनाशक आहे, अळीनाशक आहे, त्याचबरोबर अडल्ट अवस्थेतसुद्धा चांगल्या प्रकारे हे कीटकांना मारण्याचं काम करताना दिसून येते. याचा द्विगुणित आपल्याला चांगल्या प्रकारे याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपल्याला पाहावयास मिळते एक तास. म्हणजेच काय तर आपण स्प्रे केल्यानंतर एका तासाने जरी पाऊस आला तरी आपल्याला वायगो या कीटकनाशकाचे रिझल्ट पाहावयास मिळणार आहेत. याच्या कालावधीचा जर विचार केला तर याचा कालावधी स्प्रे केल्यापासून बारा ते तेरा दिवसापर्यंत याचा आपल्याला रिझल्ट आपल्या पिकामध्ये पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो याचा प्रिव्हेंटिव्ह जर वापर केला तर नव्वद टक्के आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. प्रिव्हेंटिव्ह आपण स्प्रे केला तर कीटक त्या ठिकाणी येणारच नाहीत. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर कॅल्शियम बेस्ड जी केमिकल आहेत, जी फर्टिलायझर असेल, केमिकल आहेत, त्यांचा वापर याच्याबरोबर करू नका स्प्रेसाठी, तुम्हाला त्याचे दुष्परिणाम पाहावयास मिळतील. इतर कोणत्याही केमिकलबरोबर तुम्ही स्प्रे करू, कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. अगोदर चेक करा ते द्रावण फुटत आहे का, फुटत असेल तर त्याचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आता वायेगो या कीटकनाशकाच्या प्रमाणाचा जर विचार केला, प्रमाण सांगण्या अगोदर माझी सर्व शेतकऱ्यांनी एक विनंती आहे की आपण आजपर्यंत आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. बघा, वायेगो या कीटकनाशकाच्या प्रमाणाचा जर विचार केला तर दोनशे लिटरसाठी, दोनशे लिटरच्या बॅलरसाठी दीडशे एम एल घेऊन आपण स्प्रे करू शकतो. म्हणजे वीस वीस लिटरचा जर पंप असेल तर त्याला पंधरा एम एल घेऊन आपण स्प्रे करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बघा काय काय वेळेस काय होतं, शेतकरी काय करतात की ज्यावेळेस अंडीनाशक असेल किंवा अळीनाशक असेल किंवा अडल्ट अवस्थेत औषधं वेगवेगळे स्प्रे घेतात, वेगवेगळे कीटकनाशका स्प्रे घेत असतात. त्यामुळे काय होतं, जे किडींवर किडींवरती काय होतं, जे स्प्रे करून करून किडींना जे रेझिस्टंट पॉवर तयार होते, म्हणजेच आपण कीटकनाशकांचा स्प्रे घेतला तरीसुद्धा त्या ठिकाणी कीड तशीच राहिलेली आपल्याला दिसून येते, त्या कीड त्या ठिकाणी मरत नाहीत. त्यामुळे काय करायचं शेतकरी मित्रांनो, अशी जी औषधं आहेत जे की अळीनाशक असेल, अंडीनाशक असेल, अडल्ट अवस्था असेल, पतंग अवस्था असेल, अशी जी औषधं आहेत ती पूर्ण अवस्थेत मारू शकतील अशा औषधांची निवड करा. त्यामुळे तुमच्या पिकांचे नुकसान होणार नाही, तुमच्या किडींमध्ये जी रेझिस्टंट पॉवर आहे ती निर्माण होणार नाही, त्याचा चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा झालेला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बायर कंपनीच्या वायेगो या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.